नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि तुम्ही आपल्या चॅनल ते टायटल बघितलं असेल, थंबनेल बघितलं असेल, त्याच्यावरूनच तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय आहे. तर नवीन अपडेट आलेली आहे लाडक्या बहिणीची ekyc करण्याची. तर ekyc करणं गरजेचंच आहे तुमच्यासाठी. जर ती नाही केली तर तुमचे पैसे बंद होतील. आणि ekyc कशी करायची हे मी तुम्हाला सांगेन. तर सगळ्यात फर्स्ट तर तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक असायला हवा, त्याशिवाय तुमची ekyc होणार नाही. ते नसेल तर ते पहिलं करून या. त्याच्यानंतर लिंक कोणती वापरायची किंवा ती लिंक ओपन कधी होती, कारण दिवसभर ते सर्व्हर डाऊन राहतात, त्याच्यामुळे ती लिंकच ओपन होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ती लिंक ओपन कधी होते, ती KYC कशी करायची, सगळं डिटेलमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपण ekyc कशी करायची पाहणार आहोत. तुमच्या मोबाईलमधलं गुगलवरती जा. गुगलवरती गेल्यानंतर ना ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटला ओपन करा. त्याच्यानंतर तो बॉक्स आहे त्याला क्लिक करा. आतमध्ये तुमचा लाभार्थी आधार कार्ड क्रमांक टाका. आधार क्रमांक टाकल्यानंतर ना खाली एक कॅप्चा असेल, तो कॅप्चाही तुम्हाला जसाच्या तसा भरून घ्यायचा आहे. तो कॅप्चा भरून घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या आधार कार्ड वापरण्याची परमिशन देताय, तर ते मी सहमत आहे ते क्लिक करून खाली OTP पाठवावर क्लिक करा. जो नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक असेल तिकडे तुम्हाला OTP येऊन जाईल. बघा, OTP आल्यानंतर ना तुम्हाला तो OTP टाकून घ्यायचा आहे. 6 अंकी OTP टाकल्यानंतर सबमिट करा. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला तीच प्रोसेस रिटर्न करायची. तुम्ही ज्यांच्या नावावरती तो फॉर्म भरले, म्हणजे तुमच्या वडिलांचं किंवा पतींचं नाव लिहिलं, ते आधार क्रमांक टाका. जसाच्या तसा कॅप्चा भरून घ्या. तुमचं आधार कार्ड वापरण्याची परमिशन द्या. ते माझा कॅप्चा चुकला होता, तो इनव्हॅलिड येतो आहे. तुम्ही जसाच्या तसा टाका, कारण माझा कॅप्चा मी टाकल्यानंतर तो अपडेट झाला. तर रिटर्न एकदा मी पुन्हा कॅप्चा भरून घेते. कॅप्चा भरल्यानंतर मी सहमत आहे आणि सबमिट करा. तुम्हाला OTP number link असलेल्या नंबरवरती येऊन जाईल, तो OTP टाका. तो 6 अंकी OTP येऊन जातो. तो 6 अंकी OTP टाकल्यानंतर खाली सबमिट करा. सबमिट केल्यानंतर ना पुढे तुमची कास्ट निवडा. मराठीमध्ये असेल, मी ते एक माझी कास्ट निवडते. याच्यानंतर तुमच्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित असे लाभ घेत आहेत का, तर हो किंवा नाही करा. म्हणजे होयच करा, नाही केल्यानंतर ना ते होणार नाही ekyc complete. त्याच्यानंतर खाली बघा, काही इन्फॉर्मेशन आहे. नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळी, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. हे दोन्ही जर अ क्रमांक 1 व 2मध्ये आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाई पात्र राहाल. तिथे क्लिक करा, ही माहिती खरी आहे म्हणून. याच्यानंतर उत्तर आवश्यक आहे, तिथे एक कॉलम आहे, त्या कॉलमवरती क्लिक करा. तिथे पण तुम्हाला होय हाच ऑप्शन निवडायचा आहे, कारण तुम्हाला ekyc करायची आहे. त्याच्यानंतर ही सगळी इन्फॉर्मेशन खरी आहे म्हणून खाली सबमिट करा. तुमची ekyc पूर्ण झाली. तर ही दिवसभर सर्व्हर डाऊन राहतं म्हणून तुम्ही ही KYC करायची सकाळी 5:30 किंवा 12 नंतर.
तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. तुमची ekyc पूर्ण करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि तुमचे अजून काही प्रॉब्लेम्स असतील तर तेही कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.